नमस्कार. आज रक्षाबंधनाचा दिवस. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये तीन हजार ही एवढी रक्कम पडलेली आहे. आपण जर बघू शकलात तर मोठमोठ्या रांगा या बँकांमध्ये लागलेल्या आहेत आणि तीन हजाराची रक्कम देणाऱ्या या शासनाचे या भगिनी या आभार मानत आहेत. तीन हजार रुपये एवढी मोठी रक्कम देवेंद्र भाऊंनी आणि शासनानं ही खात्यावरती जमा केल्यानंतर भगिनींच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, तर चला भेटूया आपण ह्याच लाडक्या भगिनींना ज्यांच्या खात्यावरती देवेंद्र भाऊंनी तीन हजार रुपयाची आज रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळणी दिली आहे.
ये हमारी महाराष्ट्र की सभी बहनों ने पच्चीस लाख राखियां मुझे इस रक्षाबंधन पर भेजी, तब ये सारी मेरी बहनें हैं और इनके लिए काम करना ये मेरा कर्तव्य है.
आज एकोणावीस ऑगस्ट रक्षाबंधनाचा सण सर्व भारतामध्ये आनंदाने साजरा होत असताना महाराष्ट्रात आज अनोखी रक्षाबंधन बघावयास मिळत आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत भगिनींच्या खात्यावर तीन हजार रुपयांची रक्षाबंधनाचे औचित्य साधून ओवाळणी भेट ही आज दिली जात आहे. शहरातील विविध बँकांमध्ये गेलो असता बँकांमध्ये लाडक्या भगिनींचे पैसे काढण्यासाठीच्या मोठमोठ्या रांगा दिसून येत होत्या. महिला भगिनींच्या चेहऱ्यावरील हास्य हे स्पष्ट जाणवत होते.
आज रक्षाबंधन निमित्ताने माझ्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले, त्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार.
आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन निमित्त तीन हजार रुपये पडलेत आम्हाला. खूप मोठी रक्कम आहे. देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभारी.
आज शिरपूरची बाजारपेठ ही महिलांनी फुलून दिसत होती, तर राख्यांच्या दुकानावर आणि मिष्टान्नाच्या दुकानावर महिला भगिनींनी एकच गर्दी केलेली होती. लाडक्या भगिनींशी बोलले असता भगिनींनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री भाऊराया देवेंद्र भाऊ फडणवीस यांचे आभार मानलेत.
खात्यात तीन हजार आले. मी देवेंद्र सरकारचे खूप आभार मानते.
आज माझ्या खात्यात तीन हजार रुपये पडले आहेत.
एका विद्यार्थिनीने आपल्या मनोगतात सांगितले की देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या भेटीमुळे आज मी या पैशांमधून मोबाईल खरेदी करणार आहे आणि माझ्या उच्च शिक्षणाचा ऑनलाईन अभ्यास करणार आहे. तर एका मातेने सांगितले की माझ्या मुलाला मला अधिकारी बनवायचे आहे, पण त्याला शिक्षण आणि क्लासेससाठी माझ्याकडे पैसे नव्हते. आज देवेंद्र भाऊंनी केलेल्या या मदतीमुळे मी माझ्या मुलाला एक अधिकारी बनवू शकते. त्यामुळे सर्वच भगिनींनी देवेंद्र भाऊंचे आभार मानलेत.
आज रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण योजना अंतर्गत माझ्या खात्यावर तीन हजार रुपये आले. मी देवेंद्र फडणवीस साहेब यांचे म मनपूर्वक आभार, कारण मला उच्च शिक्षणासाठी मोबाईल घ्यायचा होता, म्हणून या कामासाठी मला हे पैसे आज खूप कामात आले. नमस्कार.
लाडकी बहीण योजनेसारखी योजना असेल, ज्या योजनेमध्ये आपल्या महिलांना आपण महिन्याला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि मला सांगताना आनंद वाटतो की सतरा तारखेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये हा पैसा पोचेल.
आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही भगिनींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर ही तीन हजार रुपयाची रक्कम ही पडलेली आहे. काही भगिनी आपल्या सोबत आहेत, काही भगिनींशी आपण बोललो. आता एक भगिनी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. ताई, आज तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये पडले?
हो, आज पडले.
बरं, काय सांगाल शासनाविषयी?
आज रक्षाबंधन आहे, त्याच्या निमित्ताने आमच्या भाऊ देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी तीन हजार रुपये मोठी ओवाळणी दिली आम्हाला. त्यांचे खूप खूप आभार.
आज देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि शासनाने यांच्या खात्यावरती तीन हजार ही मोठी रक्कम जमा केलेली आहे. आपल्या लाडक्या बहिणीला तीन हजार रुपयाची ओवाळणी दिलेली आहे, म्हणून बहिणी आज देवेंद्र साहेबांचे खूप खूप या ठिकाणी आभार मानताना दिसत आहेत.